दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक देशात एनडीए विरुद्ध इंडिया अशी होणार, परंतु महाराष्ट्रात मात्र ही निवडणूक ठाकरे विरुद्ध मोदी, महाराष्ट्र विरुद्ध गुजरात अशी होणार आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना तेवीस लोकसभा जागा लढवणार हे फिक्स झालं आहे. या तेवीस जागांपैकी एकोणीस जागा सहज जिंकू शकते आणि चार जागांवर अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. तर त्या एकोणीस जागा कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवात आपण ठाणे जिल्ह्यातून करणार आहोत, जिथं शिवसेना फुटीचा जन्म झाला. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, शिंदेंचा नाही हे आता सिद्ध झाले. कारण भाजपच्या सर्वेनुसार शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचा कल्याण लोकसभेत दारुण पराभव होण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यात कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभा हे दोन मतदारसंघ आहे. या दोन्ही जागा ठाकरेंची शिवसेना लढवणार आहे. तर दुसरीकडे कल्याणची जागा श्रीकांत शिंदे पराभूत होणार म्हणून भाजपने आपल्याकडे घेतली आहे आणि श्रीकांत शिंदेंना ठाणे लोकसभा मतदारसंघातून ठाकरेंची एकनिष्ठ राजन विचारे यांच्या विरोधात उतरवणार असल्याची चर्चा आहे. ठाणे लोकसभा हा राजन विचारे यांचा बालेकिल्ला आहे. तिथं स्वतः एकनाथ शिंदे जरी उभे राहिले तरी राजन विचारेंना पाडू शकत नाही. तर तिकडे कल्याण लोकसभेत ठाकरेंच्या शिवसेनेकडून दोन हजार एकोणीसमध्ये शिंदे पिता पुत्राकडून दुखावलेले सुभाष भोईर यांना उमेदवारी भेटणार आहे. तर भाजपकडून कोण उभा राहील अजून ठरलेलं नाही. कल्याण ग्रामीण भाग, दिवा, अंबरनाथ परिसरात सुभाष भोईर लोकप्रिय आहेत. सोबत वंचित, काँग्रेस, राष्ट्रवादीची साथ असल्याने कल्याण लोकसभेचा पुढचा खासदार ठाकरेंच्या शिवसेनेचा असेल यात तीळ मात्र शंका नाही. यानंतर शिवसेनेचा मजबूत बालेकिल्ला असलेल्या मराठवाड्यातील जागा बघू. इथे धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, जालना या जागा ठाकरेंची शिवसेना लढवणार आहे. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर यांची उमेदवारी फिक्स आहे. ओमराजेंचं काम, जनसंपर्क आणि ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिल्याने लोक खुश आहेत. त्यांच्यासमोर पक्ष बदलून भाजपमध्ये असलेले राणा रणजित सिंग आहे. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर इतके लोकप्रिय आहेत की इथे जर स्वतः मोदी जरी उभे राहिले तरी ओमराजे निंबाळकर पराभूत होऊ शकत नाही. पुढे छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे या दोघांपैकी एकाला तिकीट भेटेल. तर एम I am कडून सध्याचे खासदार इम्तियाज जलील हे उमेदवार असतील. भाजपकडून कोण उमेदवार असेल ते अजून ठरलेलं नाही. दोन हजार एकोणीसमध्ये हर्षवर्धन जाधव यांनी अपक्ष उभं राहून जवळपास पावणे तीन लाख मतं घेतली होती. त्यामुळे शिवसेनेचे चंद्रकांत खैरे पराभूत झाले होते. यावेळी हर्षवर्धन जाधवांच्या जागी भाजप शिंदे गटाचा उमेदवार असणार, त्यामुळे पुन्हा एकदा संभाजीनगरमध्ये त्रिशंकू लढत होणार. पुढचा मतदारसंघ आहे परभणी. इथे ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय उर्फ बंडू जाधव हेच उमेदवार असतील. इथे बंडू जाधव यांची लोकप्रियता प्रचंड आहे. सोबत वंचित आणि इंडिया आघाडीची शक्ती असल्याने दोन हजार चोवीसला संजय जाधव पुन्हा परभणीचे खासदार होतील यात तीळ मात्र शंका नाही.
त्यानंतर हिंगोली लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसला शिवसेनेकडून निवडून आलेले हेमंत पाटील यांनी शिंदे गटात उडी मारल्याने शिवसैनिक प्रचंड चिडलेले आहे. तसंच मराठा आरक्षणासाठी खासदारकीचा राजीनामा देण्याचं नाटक केल्याने मराठा समाज हेमंत पाटलांवर नाराज आहे. त्यामुळं हेमंत पाटील भाजपच्या तिकिटावर जरी उभे राहिले तरी निवडून येणार नाही. ठाकरेंच्या शिवसेनेकडून जिल्हा प्रमुख नागेश पाटील आष्टीकर आणि माजी खासदार सुभाष वानखेडे हे दोन नेते प्रमुख दावेदार आहेत. ज्याला तिकीट भेटेल तो खासदार होईल. त्यानंतर जालना लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास तिथं सलग पाच वेळा रावसाहेब दानवे हे शिवसेना भाजप युतीमुळे निवडून आले आहेत. दानवेंच्या विजयामागे शिवसेनेचा मतांचा मोठा वाटा आहे, कारण जालना लोकसभेत छत्रपती संभाजीनगरच्या काही गावांचा समावेश आहे. तिथं शिवसेना घराघरात पोहोचलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांची इच्छा आहे की जालना लोकसभा ठाकरेंच्या शिवसेनेने लढली पाहिजे. त्यामुळे ठाकरेंकडून माजी आमदार शिवाजीराव चोथे तयारी करत आहे. त्यांना ओबीसी समाजाचा पाठिंबा आहे. तर जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाज भाजपवर नाराज आहे. त्याचा फायदा ठाकरेंच्या उमेदवाराला भेटेल. सोबत वंचित, काँग्रेस, राष्ट्रवादी असल्याने दोन हजार चोवीसला जालना लोकसभेतून रावसाहेब दानवे पुन्हा येणार नाही. मुंबईतून ठाकरेंची शिवसेना चार जागा लढणार आहे. ईशान्य मुंबईतून ठाकरेंच्या शिवसेनेकडून माजी खासदार संजय दीना पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेने किरीट सोमय्या यांना विरोध केल्यामुळं भाजपने मनोज कोटक यांना उमेदवारी दिली होती. शिवसेनेच्या मदतीने मनोज कोटक जिंकले, पण यावेळी चित्र वेगळं असेल. वंचितचं इथे चांगलं मतदान आहे, याचा फायदा संजय दीना पाटील यांना होऊ शकतो आणि ते खासदार होतील. दक्षिण मुंबई मतदारसंघातून अरविंद सावंत यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. त्यांनी दोन हजार चौदा पासून दक्षिण मुंबईवर आपली पकड मजबूत ठेवली आहे. इथे मिलिंद देवरा हे शिंदे गटात जाऊन उमेदवारी घेण्याच्या चर्चा सुरू आहेत, परंतु अरविंद सावंत यांच्याकडे मिलिंद देवरा यांना दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसमध्ये दोनदा पराभूत करण्याचा अनुभव आहे. मुंबईतली तिसरी जागा म्हणजे उत्तर पश्चिम लोकसभा. इथे गजानन कीर्तिकर यांनी शिवसेना फुटल्यानंतर खूप दिवस विचारविनिमय करून शिंदे गटाचा रस्ता पकडला, तर दुसरीकडे त्यांचे सुपुत्र अमोल कीर्तिकर यांनी ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे उत्तर पश्चिम लोकसभेत ठाकरेंना अमोल कीर्तिकर यांच्या रूपाने उमेदवार भेटला. या मतदारसंघात सुनील प्रभू, रवींद्र वायकर आणि ऋतुजा लटके असे तीन आमदार, त्यासोबत दहा नगरसेवक सुद्धा आहेत. जर अजून कुठं काही कमी पडलं तर वंचित, काँग्रेस, राष्ट्रवादी आहे सोबतीला. त्यामुळे दोन हजार चोवीसला मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून अमोल कीर्तिकर सहज निवडून येतील. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघात बंडखोर राहुल शेवाळे शिवसेनेच्या जीवावर दोन वेळा खासदार झाले. शिवसेना फुटल्यावर शेवाळे शिंदे गटात गेले आणि तिथं जाऊन ठाकरे कुटुंबावर हल्ले करायला लागले. वंचितचं इथे सत्तर हजारपर्यंत मतदान आहे. मुंबईत ठाकरेंची लोकप्रियता प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे उमेदवार कोणीही असो, राहुल शेवाळे परत निवडून येणार नाही. कोकण विभागातून रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हे दोन लोकसभा मतदारसंघ ठाकरेंची शिवसेना लढवणार आहे. रायगडमधून अनंत गीते यांची उमेदवारी निश्चित आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सुनील तटकरे यांनी एकतीस हजार मतांनी अनंत गीतेंचा पराभव केला होता. परंतु यावेळी ठाकरेंची लोकप्रियता आणि सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीशी केलेली गद्दारी अनंत गीतेंना रायगडचा खासदार बनवू शकते. पुढे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेत ठाकरेंचे एकनिष्ठ खासदार विनायक राऊत हेच उमेदवार असतील. हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इथे भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची ताकद जास्त नाही. विनायक राऊत यांच्यापुढे यावेळेस पुन्हा एकदा भाजपकडून निलेश राणे उभे असतील किंवा उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत उभे असतील. पण ते काही असलं, विनायक राऊत यांनी मागच्या दोन्ही निवडणुकीत पन्नास टक्केपेक्षा जास्त मतं घेतली आहेत. त्यामुळे दोन हजार चोवीसला ठाकरेंची लाट असताना विनायक राऊतांना कोणीच पाडू शकत नाही. पश्चिम महाराष्ट्रात मावळ, माढा, सोलापूर, कोल्हापूर, हातकणंगले या लोकसभेच्या जागा ठाकरेंची शिवसेना लढवणार आहे. मावळ लोकसभेत मागच्या तीन टर्ममध्ये शिवसेनेचा दबदबा राहिला आहे. श्रीरंग बारणे यांनी शिंदे गटात उडी मारल्याने ठाकरेंच्या शिवसेनेत उमेदवारीसाठी रांग लागली आहे. माजी नगरसेवक संदीप वाघेरे हे थेट मातोश्रीवर गेले आणि उद्धव ठाकरेंची संजय राऊत यांची भेट घेतली. त्यानंतर जयंत पाटील यांनी संदीप वाघेरेंची भेट घेतल्याने महाविकास आघाडीकडून संदीप वाघेरे यांना ताकद मिळत असल्याचं दिसते. इथे वंचित बहुजन आघाडीची पंच्याहत्तर हजार मतं आहेत. ठाकरेंची लोकप्रियता, श्रीरंग बारणेंची गद्दारी अशी सगळी गोळाबेरीज केली तर मावळमध्ये दोन हजार चोवीसला ठाकरेंचा खासदार निवडून येईल असं चित्र आहे. पुढं माढा लोकसभा मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते व ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना लोकसभेची तयारी करण्याचं सांगितलं आहे. लक्ष्मण हाके हे धनगर समाजाचे नेते असल्यामुळं ओबीसी वर्गाचा त्यांना पाठिंबा आहे. इथं वंचितचं मतदान सुद्धा पन्नास हजारांच्या पुढे गेलं आहे. त्यामुळं भाजपच्या रणजित सिंह निंबाळकर यांना ठाकरेंचे लक्ष्मण हाके जोरदार टक्कर देतील यात शंका नाही. सोलापूर लोकसभेत ठाकरेंची शिवसेना उमेदवार शोधत आहे. इथं वंचित बहुजन आघाडीची मतं प्रचंड आहे. दोन हजार एकोणीसला वंचितमुळे काँग्रेसला मोठा झटका बसला होता. पण यावेळी ठाकरेंच्या उमेदवाराला काँग्रेस राष्ट्रवादीची सरासरी तीन लाख मतं आणि वंचितची ताकद इथे खूप वाढली आहे. त्यांची दोन लाख मतांची मदत भेटली तर सोलापुरात दोन हजार चोवीसला ठाकरेंचा उमेदवार सहज निवडून येईल. कोल्हापूर मतदारसंघाबाबत एक बैठक मातोश्रीवर झाली. त्यावेळी कोल्हापूरचे जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, माजी आमदार संजय बाबा घाटगे आणि गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके हे उपस्थित होते. त्यावेळी जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्या नावाची चर्चा झाली. दोन हजार एकोणीसला संजय मंडलिक यांच्यावर कोल्हापूरकरांनी मतांचा पाऊस पाडला होता, पण त्यांनी शिंदे गटाचा रस्ता पकडल्याने भाजपमध्ये मंडलिक की महाडिक यावरून वाद सुरू आहे.
इथे दोन हजार चोवीसला कोण जिंकेल हे आता सांगणं कठीण आहे. तिकडं हातकणंगले लोकसभेत ठाकरेंच्या आशीर्वादाने पहिल्यांदा खासदार झालेले धैर्यशील माने यांनी गद्दारी करत शिंदेंचा रस्ता पकडला, त्यामुळे शिवसैनिक प्रचंड आक्रमक झाले आहेत. इथं वंचित बहुजन आघाडीची सव्वा लाखपेक्षा जास्त मतदान आहे, त्यामुळे ठाकरेंच्या उमेदवाराला हातकणंगले लोकसभा अवघड जाणार नाही. उत्तर महाराष्ट्रात ठाकरेंची शिवसेना नाशिक आणि शिर्डी या दोन लोकसभा लढवणार आहे. नाशिकमध्ये हेमंत गोडसे शिवसेनेमुळे दोन वेळा खासदार झाले, पण शिवसेना फुटल्यावर ते शिंदे गटात गेल्याने त्यांना परत तिकीट भेटेल की नाही याचा पत्ता नाही. तर इकडे ठाकरेंच्या शिवसेनेत उमेदवारीसाठी रांग लागली आहे. यापैकी जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांचं नाव खूप चर्चेत आहे. इथं वंचितचं एक लाखापेक्षा जास्त मतदान आहे, तर दुसरीकडे भाजप आणि शिंदे गटात उमेदवारीवरून भांडण होणार, तर महाविकास आघाडीकडून ठाकरेंची शिवसेना नाशिकची जागा लढवणार हे फिक्स आहे. महाविकास आघाडीत बंडखोरी झाली नाही तर इथून ठाकरेंचा उमेदवार सहज जिंकू शकतो. शिर्डी लोकसभेत ठाकरेंच्या शिवसेनेत उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे. भाऊसाहेब वाकचौरे आणि माजी मंत्री बबनराव घोलप यांच्यात जोरदार स्पर्धा चालू आहे. बबनराव घोलप हे निष्ठावंत म्हणून ठाकरेंकडे राहिले आहेत, त्यामुळे शिर्डीचे पदाधिकारी त्यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी करत आहेत. या दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळाली तर दुसरा बंडखोरी करेल असा धोका आहे. सदाशिव लोखंडे शिंदे गटात गेल्याने त्यांना उमेदवारी द्यायची की नाही हे भाजप ठरवणार आहे. शिर्डीत विखे पाटलांची ताकद चांगली आहे, त्यामुळे शिर्डी लोकसभा रंगतदार होणार यात शंका नाही. आता राहिले विदर्भातील तीन लोकसभा मतदारसंघ, बुलढाणा, वाशिम आणि रामटेक. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत शिवसेनेनं चार जागांपैकी तीन जागा जिंकल्या होत्या, पण यावेळी ठाकरेंनी अमरावतीची जागा सोडून प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी अकोला लोकसभेची जागा मागितली आहे. बुलढाणा लोकसभा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मागच्या पाच टर्ममध्ये शिवसेनेचा उमेदवार निवडून येतोय. प्रताप जाधव शिंदे गटात गेल्याने उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना हा गद्दार पाडायचा असा आदेश दिला आहे. त्यासाठी जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत हे तयारीला लागले आहेत. इथं वंचितची ताकद चांगली आहे, याचा फायदा ठाकरेंच्या उमेदवाराला होईल. यवतमाळ वाशिममध्ये भावना गवळी पाच वेळा शिवसेनेच्या जीवावर निवडून आल्या. प्रचंड भ्रष्टाचार केला हे जेव्हा किरीट सोमय्याला समजलं त्यानंतर त्यांनी शिंदे गटाच्या माध्यमातून थेट भाजपमध्ये प्रवेश केला. पण शिवसैनिक ठाकरेंसोबत राहिल्याने यवतमाळ वाशिम हा शिवसेनेचा गड आजही शाबूत आहे. संजय देशमुख यांनी मतदारसंघ पिंजून काढत ठाकरेंना निश्चित राहण्यास सांगितलं आहे. तर दुसरीकडे पोहरादेवी गडाचे महंत सुनील महाराज हे सुद्धा तयारी करत आहे, कारण इथला बंजारा समाज आपल्या मागे असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. जर शिंदे गटाने भावना गवळी यांना तिकीट दिलं तर शिवसैनिक पेटून उठेल त्यांना पाडण्यासाठी. इथे वंचितची एक लाख मतं आहेत. जर महाविकास आघाडीत बंडखोरी झाली नाही तर ठाकरेंचा उमेदवार सहज निवडून येईल. शेवटचा मतदारसंघ आहे रामटेक लोकसभा. कृपाल तुमाने शिंदे गटात गेल्याने ठाकरेंची शिवसेना नव्या उमेदवाराच्या शोधात आहे.
कृपाल तुमाने यांनी गद्दारी केल्यामुळे शिवसैनिक निवडणुकीची वाट बघत आहे. इथं काँग्रेस राष्ट्रवादीकडे चार लाखांचं मतदान आहे, वंचितचं चाळीस हजार. आता फक्त महाविकास आघाडीत बंडखोरी नाही झाली पाहिजे तरच ठाकरेंचा उमेदवार जिंकू शकतो. दोन हजार एकोणीसपेक्षा यावेळी दोन हजार चोवीसमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात ठाकरेंची लोकप्रियता वाढली आहे. याचा फायदा महाविकास आघाडी कशी उचलते ते निकाल लागेल तेव्हाच समजेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.